गोष्ट समुद्रमंथनाची. समुद्रमंथन घडण्यासाठी एक प्रसंग कारणीभूत ठरल्याचे सांगितले जाते. पुराणातील एका कथेनुसार दुर्वास ऋषी वैकुंठातून मार्गक्रमण करत असताना देवांचे राजा इंद्राची आणि त्यांची भेट झाली. त्यावेळी इंद्र ऐरावतावर आरूढ होते. इंद्राला पाहून प्रसन्न झालेल्या दुर्वास ऋषींनी देवेंद्राला आपल्या गळ्यामध्ये परिधान केलेली फुलांची दिव्यमाळ दिली. इंद्राने ती माळ ऐरावताच्या माथ्यावर ठेवली. मात्र मार्गक्रमण करीत असताना ती दिव्यमाळ खाली पडली व ऐरावताच्या पायाखाली तुडवली गेली. आपण दिलेली पवित्र माळ ऐरावताच्या पायाखाली तुडवली गेल्याचे पाहून दुर्वास ऋषींचा क्रोध अधिक अनावर झाला. त्यांनी तुझे सर्व वैभव नष्ट होईल असा शाप इंद्राला दिला. या शापामुळे इंद्रदेव आणि सर्व देवांचा दानवांशी युद्ध करताना कायम पराभव व्हायला लागला. वारंवार होत असलेल्या पराभवामुळे देव चिंताक्रांत झाले. दानवांचा देवांवर होणाऱ्या विजयामागील एक प्रमुख कारण म्हणजे दानवांचे गुरु शुक्राचार्य यांना संजीवनी विद्या अवगत होती. त्याचा वापर करून ते मृत झालेल्या दानवांना पुन्हा जिवंत करीत होते. यामुळे दानवांची शक्ती कमी होत नव्हती. दुर्वास ऋषींच्या शापामुळे शक्तिहीन झालेल्या देवांकडे मात्र कोणतीही संजीवनी विद्या नव्हती. अखेरीस सर्व देव भगवान विष्णू यांना शरण गेले व त्यांना यातून काहीतरी मार्ग काढा अशी विनंती केली. यावर उपाय म्हणून भगवान विष्णूंनी देवांना समुद्रमंथन करण्याचा सल्ला दिला. यासाठी देव व दानव यांच्यात तह घडवून आणला. समुद्रमंथनासाठी मंदार पर्वताची रवी आणि वासुकी सापाला या रवीला गुंडाळलेली दोरी बनवण्यात आले. मंदाराचलच्या खाली आधार नसल्याने समुद्रात तो बुडायला लागल्याचे पाहून भगवान विष्णूने महाकाय कूर्म म्हणजेच कासव रूप धारण केले. समुद्रमंथनाला सुरुवात झाली. वासुकी सापाच्या मुखाचा भाग दानवांच्या दिशेला होता व शेपटीचा भाग देवांच्या बाजूला होता. समुद्रमंथनावेळी देव आणि दानव या दोघांनी वासुकी सर्पाला वारंवार घुसळल्यामुळे त्याच्या मुखातून मोठ्या प्रमाणात विष व धूर बाहेर पडू लागला. या विषाच्या दर्पाने देव आणि दानवांना त्रास होऊ लागला. भगवान महादेवांनी हे विष प्राशन केले, मात्र ते गळ्याखाली जाऊ दिले नाही. त्यामुळे त्यांचा कंठ निळा झाला. त्यामुळे संपूर्ण सृष्टीचे रक्षण झाले. समुद्रमंथनातून निरनिराळी रत्ने बाहेर आली. लक्ष्मीदेवी, कौस्तुभमणी, अप्सरा, कामधेनू आदींचा समावेश होता. सर्वात शेवटी अमृत कलश हातामध्ये घेऊन साक्षात धन्वंतरी अवतरले. धन्वंतरी अवतरताच दानवांनी कपटाने अमृत कलश पळवला. यातून तोडगा काढण्यासाठी विष्णूंनी अतिशय सुंदर विश्वमोहिनी अवतार धारण केला. या विश्वमोहिनी अवताराने देवांना अमृत सेवन करण्याची संधी मिळाली.
व दानवांच्या हाती अमृत लागू दिले गेले नाही, अशी एक कथा पुराणामध्ये आढळून येते. भागवत पुराण, विष्णुपुराण, महाभारत, शिवपुराण यामध्ये समुद्रमंथनाचे वर्णन केल्याचे आढळून येते.